राधानगरी तालुक्याच्या पश्चिमेकडील गावांमध्ये आज देशी बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काळ्या मातीतून धान्याचं सोनं उगवण्यासाठी शेतकऱ्यांबरोबर राबणाऱ्या बैलांप्रती बळीराजानं कृतज्ञता व्यक्त केली. आज दिवसभर बैलांना सजवणे, त्यांना सुग्रास खाद्य भरवणे आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात शेतकरी दंग होते. राधानगरी येथील सुधाकर साळोखे आणि जिल्हा काँग्रेसच्या महिला अध्यक्षा सुप्रियाताई साळोखे यांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात बैलांच्या मिरवणुकीचे आयोजन केले होते. धोधो पावसातही या बैलांच्या मिरवणुकीचा उत्साह दिसून येत होता. या निमित्ताने सुप्रिया साळोखे यांनी अलीकडे बैलांची संख्या घटत असल्याचे वास्तव मांडत बैल हा शेतीबरोबरच माणसांच्या आरोग्यासाठी विविध फायदे देणारा आहे, त्यामुळे भविष्यात बैलांची प्रजाती टिकवून ठेवणं हे शेतकऱ्यांच्या हाती असल्याचे सांगितले. यावेळी सौरभ साळोखे, स्वप्नील साळोखे, अक्षय पवार, धनाजी टिपुगडे, मनोज पारकर, राकेश मरगळे, अक्षय जोहार, अजित चौगले, कोंडीबा टिपुगडे, बंडा टिपुगडे, ओमकार बालनकर, स्वराज साळोखे यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.